महामहिम राज्यपाल आचार्य देवव्रत, माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि सन्माननीय व्यासपीठ, उद्धरली कोटी कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे असं ज्यांच्याबद्दल अत्यंत सार्थपणे म्हटलं जातं त्या परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनाचं दिनाच्या निमित्तानं त्यांच्या पवित्र स्मृतीला आदरपूर्वक आणि कृतज्ञतापूर्वक मी वंदन करतो. मित्र हो, महापरिनिर्वाणाचं हा जो दिवस आहे सहा डिसेंबर हा महापरिनिर्वाणाचा दिन आहे आणि याचं महत्त्व मला थोड्या मोजक्याच शब्दात अधोरेखित करायचं आहे. आत्ताच सांगितलं गेलं त्याप्रमाणे एक अफाट जनसागर इथे येऊन आलेला असतो. केवळ महाराष्ट्रातून नव्हे, केवळ आपल्या देशातून नव्हे, तर जगभरातून इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चाहते इथे सहा डिसेंबरला येऊन आपली श्रद्धांजली व्यक्त करत असतात. आणि त्यानिमित्तानं आश्चर्यकारक गोष्ट अशी आहे की या दोन दिवसामध्ये, म्हणजे मला सांगण्यात आलेलं आहे की एक डिसेंबर पासून या महिन्यातच आतापर्यंत दहा लाख लोक आलेले आहेत आणि या वर्षी पंधरा ते वीस लाख लोक येतील अशी अपेक्षा आहे. आणि ही अपेक्षा ठेवत असतानाच मला मुद्दाम सांगावंसं वाटतं की इथे या दोन दिवसामध्ये पुस्तकांचं प्रदर्शन जे भरलेलं असतं आणि जिथे विक्री होत असते, या दोन दिवसामध्ये किमान चार कोटी रुपयांची पुस्तकं विकली जातात. हे अत्यंत मोठं वैशिष्ट्य आहे या महापरिनिर्वाण दिनाचं. आणि ही पुस्तकं करमणुकीची पुस्तकं नसतात, ही पुस्तकं वैचारिक विचार विचारांची पुस्तकं असतात, वैचारिक चिंतन केलेली पुस्तकं असतात. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा पुढे नेण्याचं काम या निमित्तानं होत असतं. त्याच्याबद्दल आपल्याला विशेष त्याची नोंद घेतली पाहिजे. आणि हे अफाट कार्य जे आहे आयोजनाचं, ते इतक्या उत्कृष्टपणे आयोजित करण्यामध्ये अनेक व्यक्ती, अनेक संस्था, सगळ्यांचा हातभार लागलेला असतो. म्हणजे उदाहरणार्थ दर्शन व्यवस्था जी आहे, दर्शन व्यवस्थेचं काम भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दल हे करत असतं आणि अत्यंत शिस्तीने लाखो अनुयायी येऊन आपल्या लाडक्या नेत्याचं दर्शन घेत असतात आणि तिथे श्रद्धांजली अर्पण करत असतात. या निमित्तानं मला अनेकांचे आभार मानायचे आहेत. सर्वप्रथम राज्यपालांचे आभार मानायचे आहेत, कारण राज्यपाल राज्यपाल महोदय हे गुजरातचे राज्यपाल सुद्धा आहे. आज गुजरातमध्ये मोठा कार्यक्रम होता. मागच्या आठवड्यामध्ये आम्ही त्यांची समन्वय समितीच्या वतीने भेट घेऊन त्यांना विनंती केली आणि त्यांना सहा डिसेंबरचं महत्त्व सांगितलं, तर त्यांनी गुजरातचा कार्यक्रम पुढे ढकलला आणि ते आज इथे आलेले आहेत. त्याबद्दल त्यांचे जितके आभार मानावेत तितके कमीच आहेत. माननीय मुख्यमंत्री यांनी गेली चार वर्ष, हे चौथं वर्ष आहे, सहा डिसेंबरला सार्वजनिक सुट्टी जाहीर केलेली आहे, त्याबद्दल त्यांचं विशेष अभिनंदन. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सगळी सरकारी यंत्रणा यांनी अत्यंत उत्कृष्ट कामगिरी इथे बजावलेली आहे. महापालिका आयुक्तांचा मला विशेष उल्लेख करा असं वाटतो, कारण महापालिकेच्या वतीने सगळे जे नियोजन करण्यात येतं आणि त्याची जी अंमलबजावणी करण्यात येते त्याला तोड नाही असं मला म्हणायचं वाटतं. भूषण गगराणी महानगरपालिकेचे आयुक्त आहेत आणि महानगरपालिकेच्या वतीनं, मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं यावेळी पुस्तिका सुद्धा प्रकाशित करण्यात येते येणाऱ्या लोकांसाठी, आणि दरवर्षी समन्वय समितीच्या वतीनं एक पुस्तिका तयार करून प्रसारित करण्यात येते. त्याला प्रत्येक वर्षी वेगवेगळं थीम असतं, ज्याचं प्रकाशन आज होणार आहे. तर त्या या वर्षीचं थीम आहे की आंबेडकरी समाजासाठी ज्या काही विद्यार्थ्यांसाठी नोकऱ्यांमध्ये ज्या ज्या सवलती उपलब्ध आहेत त्या सगळ्यांचं विवरण त्या कशा घेता येतील, त्याचा त्याचा उपयोग कसा करता येईल याच्याबद्दल ही उत्तम माहिती पत्रिका आहे, ती सर्वांना देण्यात येणार आहे. महापालिकेबरोबरच बेस्टचे महाव्यवस्थापक, मुंबई पोलीस, कायदा आणि वाहतूक हे दोन्ही पाहणारे पोलीस, आणि आज हे कोकण विभागीय आयुक्त आहे त्यांची फार मोठी कामगिरी आहे. जिल्हाधिकारी मुंबई आणि रेल्वे, सेंट्रल रेल्वे, वेस्टर्न रेल्वेचे रेल्वे महाव्यवस्थापक या सगळ्यांनी एकत्र येऊन हे काम केलेलं आहे. आणि यांच्याबरोबर जिल्हाधिकारी मुंबई आहेत आणि या शासकीय यंत्रणेबरोबर असंख्य एन जी ओज, सेवाभावी संस्थांनी इथे येऊन कामगिरी केलेली असते. त्यांचे असंख्य स्टॉल्स इथे लागलेले असतात, त्यातून अन्नदान देण्याचं आणि पाणी पुरवठा करण्याचं काम करण्यात येतं. मला असं वाटतं की हा आगळा वेगळा प्रसंग आहे आणि जगात कुठेही अशा प्रकारचं एका नेत्याला आदरांजली वाहण्यासाठी पंधरा ते वीस लाख लोकांनी जगभरातून एकत्र येणं आणि तिथे चार कोटी रुपयांची पुस्तकं विकली जाणं हा जगातला अत्यंत दुर्मिळ योगायोग आहे आणि इतरत्र कुठेही असं झाल्याचं उदाहरण नाही. आणि हे सगळं काम करत असताना या सगळ्या कामाचं समन्वयन करण्यासाठी जी समन्वय समिती आहे त्याचे सचिव माझे मित्र नागसेन कांबळे, नमस्कार करा तुम्ही सगळ्यांना. नागसेन कांबळे यांनी गेली अनेक वर्ष सातत्यानं अतिशय काही मोबदला न घेता सातत्यानं अतिशय उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे, त्याची मुद्दाम नोंद घ्यावीशी वाटते. आज इथे दोन फक्त विनंती करून मी थांबणार आहे. इंदू मिलचं जे स्मारक आहे तिथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याबद्दल काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत, काही शंका घेण्यात आलेल्या आहेत, काही ऑब्जेक्शन्स घेण्यात आलेली आहेत असं मला सांगण्यात आलेलं आहे. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना अशी विनंती आहे की आपण तात्काळ एक समन्वयक समिती नेमून हे काम त्वरित निर्णय लावावा आणि या महान मंगल प्रकल्पाला आपण मार्गी लावावं, ही आपल्याला आग्रहाची विनंती. सगळा आंबेडकरी समाज मोठ्या आशेने तुमच्याकडे पाहतो आहे, आपण त्याला मार्गी लावावं ही विनंती. आणि दुसरी विनंती सगळ्या आंबेडकरी जनतेच्या वतीनं मला माननीय मुख्यमंत्र्यांना दुसरी विनंती करायची आहे, ती अशी आहे की दादर मेट्रो स्टेशनला चैत्यभूमी असं नामकरण करावं आणि या बाबतीत देखील लवकरात लवकर निर्णय घेऊन तो त्यांनी कार्यान्वित करावा अशी मी त्यांना आग्रहपूर्वक विनंती करतो. समस्त आंबेडकरी जनतेच्या वतीनं मी विनंती करतो आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय भीम.